तुम्ही सांगा आता, तुम्ही सुद्धा सांगा, तुम्हाला बी आहे
आहे ना, बरोबर आहे.
गपचिरी आदन पेलं काय पुढे येते त्याला काय पडते तरी टाकते त्या.
आम्हाला बी आहे त्या. हं?
हा.
हे असलं आल्यावर तुम्ही ती बघा ही कसं आहे.
तर त्याचं ती ते बेडकाचे तांदूळ काय, हा हा ते निघतेल. तुम्ही त्याला ते कसं करता आता?
नाही, हे करू की सर, आपण आता हे पंचनामा वगैरे करू आपल्याला.
हा नाही, अगोदर ही भरायच्या अगोदर आम्हाला सांगा ह्याचं काय करणार आहेत तुम्ही नेऊन.
पण आता हे आपल्याला हे करावं लागतंय, लॅबला पाठवावं लागेल.
हा
आता कसं, आता हे प्रोडक्शन जे आहे ते राजस्थान कोठ्याला होतं, राजस्थान कोठा, इथून ह्या पॅकिंगचा माल आपल्याकडे येतो, असा विषय आहे.
हा हा बर. नाही नाही, आता हे असणार कुणा तर बड्या हस्तीची कंपनी, आम्हाला संशय आहे तुम्ही ह्याच्यात काय तर म्हणजे आणि कुणाच्या तरी दबावानं की ह्याच्यात नव्हतं अमुकच तमुकच.
हम्म. नाही, दबावच नाही आहे ते आता फोटो.
नाही नाही, जे
हा मग
हा, बरोबर. हा,
ह्याचं पारदर्शक ही होणार आहे का सगळं?
ती करू नका तसं ग. हो का बाळ गोपाळ खाणार आहे ती का माणसं खाऊन.
आपण आता लॅबला वगैरे हे ते आपल्याला पाठवावं लागणार आहे पुण्याचं, म्हणजे समजा जी एनएबीएल लॅब असते त्याच्याकडे आपल्याला पाठवावं लागतंय.
हा, कुठल्या लॅबला पाठवणार? हम्म कारण ह्याच्या अगोदर बी आम्ही ऐकलं होतं की साप निघालेलं, त्याच्यानंतर पुन्हा कुठंच
हा, ते खोटं ठरवीत होतो पर
हा,
बातमी बी ऐकली नाही, कुठं काहीच
हे ऍक्च्युअल
आज
ऐकलं नाही,
आता समोर दिसतंय
निघालय म्हणून आज आम्ही टाकलं नाही बरं का मॅडम.
म्हणजे ती प्रकरण दाबलं गेलं.
हो का ही लेकरावाली कोण बी झालं तर शिरी टाकणारच आहे का नाही सांगा.
ही सुद्धा प्रकरण काय झालं, सरकारनं कंपनीनं दाबलं गेलं. मग ही बी तसं डबल म्हणून आम्ही तुम्हाला खात्रीनं विचारायला लागलो, त्याचा आम्हाला लेखी द्या
नाही, बरोबर आहे.
लॅबला पाठवावं लागतं.
साहेब, हे आम्ही ताब्यात असं असं घेतलं, ह्या पुढ्यातला ह्या बॅच नंबरचा पुडा आहे असं लिहा.
हो ना,
पुढं काय कारवाई
पंचनामा करू ना.
हा, पंचनामा करा आणि पुढं काय कारवाई करणार आहोत ते ही करा, नाही तर आम्ही असंच घेऊन आताच त्या कलेक्टर ऑफिस पुढे येत आहोत.
करणार आहोत ते सांगा आम्हाला तुम्ही.
ही काय लहान सहान गोष्ट नाही. आणि ह्या बॅच नंबरचे जेवढे जेवढे बी पुढे वाटलेत तुम्ही त्या बॅच नंबरच्या आत्ताच्या आत्ता तुम्ही तात्काळ त्या अंगणवाडी ताई असतील, तुम्ही स्वतः असेल
ती लेक बाळ राजीच आहे खायला दिलेलं खाऊ
स्टॉप करायचे पुढं द्यायचे.
का, त्यांनी हस्तगत करून घेतले पाहिजे माघारी, कारण ह्या बॅच मधले सगळ्यालाच वाटप झालेले आहेत ना पुढे.
हम्म, हम्म.
हा, आणि त्यांनी हे मिक्स झालेलंच हे आहे ना.
झालेलंच आहे तर. हा झालेलं आहे.
पूर्ण जिल्ह्यात झाले
हा,
हम्म
असतील काही एका गावात झाले.
ही बॅच आत्ताच्या आता तात्काळ प्रसिद्ध करावी तुम्ही बॅच नंबर,
नाही श- करायचीच आहे बघा ही का नाही लेकराच आहे कारण खाऊ
कारण हे कुणाच्याच का पोटातच जाणार आहे.
आपण जर आपली बी लेक.
किशोर वंजरवाडकर.
थांबा एक एक मिनिट, हां, चालू.
सर्वांना नमस्कार. मी किशोर वंजरवाडकर, विस्तार अधिकारी सांख्यिकी, I C D S प्रकल्प Dharashiv, मौजे पाडोळी येथे आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माहे जुलै माहे जुलै आणि ऑगस्ट दोन हजार चोवीस करता जो आपण T H R T H आरची मागणी करण्यात आली हो- आलेली होती, त्याच्यामध्ये आहाराचा प्रकार जो आहे तो तूर डाळ खिचडी, याच्यामध्ये मेलेला बेडूक दिसून आलेला आहे. तरी मौजे पाडोळी येथे प्रत्यक्ष भेट देऊन संबंधित संबंधित लाभार्थ्याच्या घरी भेट देऊन त्याची पाहणी केली असता मेलेला बेडूक दिसून आलेला आहे. तरी मौजे पाडोळी येथील सर्व ग्रामस्थाच्या समोर त्याचा पंचनामा करून आम्ही घेत आहोत आणि तो लॅ हे लॅब म्हणजे लॅबची तपासणी करण्यासाठी पाठवून देत आहोत. आलेल्या अहवाला आलेल्या अहवालानुसार संबंधितावर कारवाई करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करत आहोत.
ह्याचा बॅच नंबर सांगा ना, तारीख, मॅन्युफॅक्चरिंग.
थोडे इकडे भाऊ इकडं. अ, सदरील सदरील अ, सदरील आहार जो आहे तो जो- त्याचा प- जो बॅच नंबर आहे T D K T D K B zero five आणि मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे ते चौदा जून दोन हजार चोवीस.
आणि सर्व आता ह्या बॅच नंबरचे तुम्ही बाकीच्या गावाला आवाहन करणार आहेत का लगेच तात्काळ हे खाऊ नका, आज उद्या जर कुणाला भविष्यात काय झालं हे खाऊन तर त्याला कोण जबाबदार राहील?
आता काका ह्याच्यामध्ये आता कसं आहे, आता हे अ, म्हणजे आता कसं आहे,
आता लॅबची तपासणी व्हायला तुम्हाला लागणार पंधरा दिवस, महिना, आठ दिवस, चार दिवस. या चार दिवसाच्या काळात जर कुणी काय खाल्लं आणि काय झालं याचं,
म्हणजे काका अजूनपर्यंत आपल्या म्हणतात जे- जेवढ्याने आहार वगैरे खाल्लेला आहे म्हणजे दु- दुसऱ्या पॉकेटमधला याच ह्याच्यामधला, तर अजून तर कोणाची अशी तक्रार
हा हम्म. नाही त्याच्यात बिडूक नसेल
काय मी बघितली की पण माणसानं भाताला फुललं होत
साहेब, काय सांगा हो.
हा लेकरा बायली उग खाऊ घालून असलं जमते का
हा?
त्या अंधारात केल्यावर काय तसंच होत नाही.
आता? होय की
रानातून गपचिरी बाया येणार. हा, बिलकुल आहे.
नव रानातून आल्यावर गपमने टाकते का नाही माणूस सांगा? शेतातून माणूस एकतर दमून येते काम करून आणि लेकर
बरं, ह्याच्या अगोदर बी कुठं तर साप निघाला ती म्हणून आम्ही ऐकलेलं होतं.
ही आज टाकू दिलं नाही मी काका, ही टाकाली होती.
हा? ते असलं अन्न खाऊ घालून काय ब- फुकट द्यायला म्हणजे काय, म्हणजे काय?
हे असलं द्यायचंच नाही. लेकर मारायची ती का लोकाची गरीब गोराची पण गडबडीने टाक.
वरिष्ठांच्या निदर्शनास आणून अ, वरिष्ठांची अ, सल्लामसलत करून आपण अ, आपण जे म्हणतात अ, अशा प्रकारचं आव्हान, त्या संदर्भात वरिष्ठांशी चर्चा करून आपण त्या पद्धतीने वरिष्ठ जसे सूचना देतील त्या पद्धतीने आपण कारवाई करायचा प्रयत्न करणार आहोत.
कोणत्या प्रकारे आव्हान?
अ, जसं की आता अ, सदरील बॅचमध्ये असा असा प्रकार घडलेला आहे आणि ग्रामस्थांची मागणी अशी आहे की या या बॅचनुसार ज- आपल्या धाराशिव तालुक्यामध्ये जेवढा आहार वाटप झालेला आहे तेवढ्यांसाठी म्हणजे तो आहार इतरांनी खाऊ नये अशी जी मागणी करण्यात आलेली आलेली आहे, त्या संदर्भात संदर्भात आपण वरिष्ठांची चर्चा वगैरे करून त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण कार- कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहोत.